नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे चौदा अकरा दोन हजार पंचवीस. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर शंभर ते दीडशे गाड्यांची मार्केटमध्ये आवक दिसून येत आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
रुपये
या माऊली. चौदा पन्नास.
चौदा पन्नास, पंधराशे, पंधरा पन्नास, सोळाशे, सोळा एक, सोळा दोन, तीन, सोळा तीन, सोळा अकरा, सोळा बारा, सोळा सोळा चाळीस, एकावन्न, एकावन्न झाले.
पंधराशे. पंधरा पन्नास. सोळाशे. एक. तीन. अकरा. अकरा. पस्तीस. चाळीस. एकावन्न. पन्नास. बावन्न.
काय भाव गेली मका?
सतराशे साठ.
सतराशे साठ. कुठले तुम्ही?
चिचुंडी.
चिचुंडी. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस.
एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सोळा ऐंशी, एक्क्याऐंशी, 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 सोळा एक्क्याऐंशी आहेर कर.
पंच्याहत्तर. ऐंशी.
काका, काय भाव गेली मका?
सोळा एक्क्याऐंशी.
सोळा एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
कोळगावचे.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून अं, ते पाच सहा दिवस झाले.
पाच सहा दिवस.
म्हणजे कमी जास्त आठ दिवस झाले, आठ आठ दिवस झाले.
आठ दिवस. काय काय भाव गेला दादा मका?
सोळाशे.
सोळाशे रुपये. कुठले तुम्ही?
पिंपळगाव जला.
पिंपळगाव जलाल. किती दिवस झाले काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. कुठले बियाणं होतं?
आठ वंडा सातशे एक्कावन्न.
अडवंता सातशे एक्कावन्न. लागवड बिगवड धरून काय खर्च आला होता?
काय काय?
लागवड, खाते खात बीत धरून काय खर्च आला एका एकरला?
एक एकरला आला असून पंचवीस हजार, वीस पंचवीस हजार.
पंचवीस एक हजार.
खादी औषध हा.
आणि काय भाव गेले दादा मका?
पंधरा सहाशे.
पंधरा सहासष्ट. कुठले तुम्ही? निमगाव.
काय व्हिडिओ काढून राहिले काय?
हा.
काला काढते व्हिडिओ? भाव कमी चालले काय नाही.
ए, काढू दे, काढू दे ना.
जावा मग काढू, जाऊ दे.
अरे काढू दे.
काला काढी ते. छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, सोळा पंचाळीस, बेचाळीस, सोळा सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, सोळा बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, सोळा छप्पन, सोळा छप्पन एक, छप्पन दोन, सोळा सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, सोळा साठ, सोळा एकसष्ट, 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 सोळा एकसष्ट आहे तर लिमिट.
काय भाव गेली?
सोळा बावन्न.
सोळा बावन्न. कुठले तुम्ही?
आडगाव नाम.
आडगाव नान नांदे सर. किती दिवस झाले मका काढून?
दोन तीन दिवस झाले.
दोन तीन दिवस. किती बाकी आहे मका अजून का आवरली?
नाही, आहे अजून.
किती आहे?
अजून जवळ पन्नास साठ क्विंटल.
पन्नास साठ क्विंटल. काका, मका
सगळं तिथे यांची याची मुलाखत तरी कॅमेरे व्हिडिओ काढू ते. सांग त्यांना का भाऊ.
काय भाव गेली?
पंधरा पन्नास.
पंधराशे पन्नास. कुठले तुम्ही? निमगाव मठ. किती बाकी आहे मका अजून?
संपले आता सगळं.
संपली.
किती दिवस झाले काढून?
सहा सात दिवस झाले.
सहा सात गेली मका.
चौदाशे पंचावन्न.
चौदाशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
चुकी.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
दोन दिवस.
दोन दिवस. किती बाकी आहे मका अजून?
मका अजून तीन ट्रॉले बाकी.
तीन ट्रॉल. काय भाव गेली काका मका?
सतरा ऐंशी.
सतरा ऐंशी. कुठले तुम्ही?
सुकी गणेशपूर.
सुकी गणेशपूर. किती दिवस झाले मका काढून?
आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. कुठलं बियाणं होतं?
बियाणं नवीनच फळ ते काय सांगतो.
नवीनचे. किती बाकी आहे मका अजून?
मका अजून दोन ट्रॉले.
दोन ट्रॉले. वाळेले चांगली. काका काय भाव गेली मका?
सोळाशे सत्तावीस.
सोळा सत्तावीस. कुठले तुम्ही?
देवळणी.
देवळणे. किती दिवस झाले मका काढून?
माका काढून आता आठ दिवस झाले.
आठ दिवस. कुठलं बियाणं होतं?
बियाणं येतोय ना आपलं हळवंटला.
आडवंटा. आडवंटा काय?
हा.
आडवंटा काय? सातशे.
सातशे एक्केचाळीस.
किती बाकी आहे मका अजून?
मका अजून एक गाडी.
गेली मका?
पावणे सोळा.
पावणे सोळा. कुठले तुम्ही?
हा.
कुठले?
आडगाव.
अडगाव. किती दिवस झाले मका काढून?
चार दिवस.
चार दिवस. किती बाकी आहे अजून?
अजून काढायची बाकी राहत.
साडे काय भाव गेला दादा मका?
साडे तेराशे.
साडे तेराशे. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले काढून मका?
काल काढली.
काल काढले, आज आणले.
चाळीस पंच्याऐंशी रुपये पंचेचाळीस पंचाळीस पन्नास एकावन्न शेहेचाळीसशे शेहेचाळीस शेहेचाळीस.
काय भाव गेले काका मका?
सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आठ दिवस झाले.
आठ दिवस. कुठलं बियाणं होतं?
पंधरा पन्नास.
बियाणं हायटेक.
हायटेक.
पाच पंच्याहत्तर
काका काय भाव गेले मका?
सोळाशे नव्याण्णव.
सोळाशे नव्याण्णव. कुठले तुम्ही? बाबुळगाव. किती दिवस झाले मका काढून?
दहा दिवस.
सगळं विचार पण सोगायला किती पैसे लागत आहे, काय लागत आहे, तुम्ही काय
काय भाव गेले दादा मका?
हे बाराशे.
बाराशे. किती दिवस झाले काढून मका?
हे आठ एक दिवस झाले.
आठ एक दिवस. लट डागली काय?
वल्ली झाली.
हम्म, चांगलंच बोलले.
पण असेच जाते.
काढून झाकून ठेवली ते काय?
हा, काढून.
काय भाव गेली? बाराशे. दादा, काय भाव गेली मका?
पंधराशे अकरा.
पंधराशे अकरा. कुठले तुम्ही?
गणेशपूर.
गणेशपूर. किती दिवस झाले मका काढून?
दोन दोन.
दोन दिवस. कुठलं बियाणं होतं? बियाणं कुठलं होतं?
आडवा.
आडवंटा. सातशे सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न.
धर्माला का?
भाव गेले दादा मका?
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही?
लिमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले काढून मका?
आला.
चार पाच दिवस.
चार पाच दिवस. किती बाकी आहे अजून? कावर दोन एक भाव गेले मका?
बाकी अजून दोन एक कारले.
सोळाशे रुपये गेले ना.
सोळाशे रुपये. कुठले तुम्ही?
धामोडा.
धामोडा. किती दिवस झाले मका काढून?
बारा दिवस झाले.
बारा दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
सतरा सव्वा सतरा जायला पाहिजे होती.
मग आता
तर काय जो परत घेऊन जमलं तर.
घरी घेऊन चालले?
हो, वाय वल्ली असते रोज चालू होतो.
हा. किती बाकी आहे अजून मका?
दोन टारले बाकी आहेत.
दोन टारले. ब- काय भाव गेली मका?
सोळाशे पंचवीस रुपये बाई.
सोळाशे पंचवीस. काय अपेक्षा होती तुमची?
हा, सतरा सव्वा सतरा जायला पाहिजे होती.
मग आता
ते परत नाही चालेल मग.
घरी चालले घेऊन?
हो, खर्च जास्त आहे ना आता. खर्च खादी गोण्या इथे काय खर्च निम्मे पैसे नाही घेतले आपल्याला.
एका एकर मध्ये किती खर्च लागतो? लागवड बिगवड, खाद्य बीद सगळं धरून?
पंधरा सोळा हजार रुपये लागतात तरी साधारणतः.
पंधरा सोळा. आणि किती एका एकर मध्ये किती उर राहिले?
आपली झाली पस्तीस क्विंटल.
आणि मग काय परवड राहिलं?
नाही ना, परवडत नाही. त्याच्यामुळे मग आता परत नाही तो आता.
आणि काढायचा खर्च?
काढायचे बाकी अजून काढायला सत्तर ऐंशी पोत आहे. सोंगायचे पण वल्ले असल्यामुळे जास्त त्यांना सांगायला पण.
ते आहे. एवढे दिवस सांभाळून पण काही उपयोग नाही होऊ राहिला.
नाही, फायदा नाही मका धंदा शेतकरी तोट्यात आहे सगळी.
आहे की नाही?
हो.
एवढी वाळेल मका तरी सोळाशे सतराशे रुपये जाऊ राहिली.
बरोबर ना भाई. आता याला काय या बारा दिवस वाळेल मका हे तरी ते जेवढं कमी गेली म्हणल्यावर मनमानी कारभार व्यापारी इकडं.
हा भाऊ.
सोळाशे पंचवीस रुपये गेली.
वाळवा ना मका.
बारा दिवस वाळेल मका ही.
आणि मग काय पाहिजे?
जाऊन तू परत आता.
मग काय?
ओ बाबू, वाळेल मका.
काय भाव गेली मका?
साडे पंधरा.
पंधराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
वर्गाव.
आवरगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून गण आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
गण जायला पाहिलं होती ती सतराशे अठराशे पर्यंत जायला पाहिलं होतं.
मग आता
मग आता काय
लागवड बिगवड धरून काय खर्च आला?
गण खर्च आला, लागवडीत काय चर्चा.
काढायला किती लागले?
काढायला आता आता काढायला आला त्या तेरा चौदा हजार रुपये.
तेरा चौदा हजार रुपये. मग किती तयार होऊ राहिले आता?
हं?
झाले किती तयार याचे?
किती तयार व्हायचे? हं?
हा, एका एकरला किती खर्च आहे टोटल?
एक एकराला आहे तीस पस्तीस हजार रुपये खर्च आहे.
आणि झाले किती एका एकर मध्ये?
एका एकरामध्ये झाले ना सात पाच हजार.
मग आता काय करणार, घरी नेणार?
काय हे अवघड आहे. खरंच लागून कमी करणार आत्महत्येचा पर्याय नाही शेतकऱ्याला.
नाही नाही, असं थोडी आहे. आता काय आत्महत्या करून कसं चालन?
हा. हो काय मग काय परिस्थिती तशीच आहे ना.
हो.
हा काय कांद्याची ती परिस्थिती, मकाची परिस्थिती. हा.
मग काय भाव गेले आता माका?
पंधरा ब्याऐंशी.
पंधराशे ब्याऐंशी. कुठले तुम्ही?
पिंपळगाव.
पिंपळगाव. किती दिवस झाले माका काढून?
काल.
काल काढली ना, आज आणली. काका काय भाव गेली माका?
एक्क्याऐंशी.
पंधरा एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
लांबड्याची.
दामोडा. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून महिना दीड महिना झाले.
महिना दीड महिना.
दिवाळीच्या आधी काढेल.
का?
हो, चौदाशे अकरा.
चौदाशे अकरा. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले माका काढून?
मग काढून काय ताजी आलेली.
किती बाकी आहे अजून माका?
आठ नऊ ट्रॅक्टर बाकी.
आठ नऊ ट्रॅक्टर. का का हो दादा, काय भाव गेली? चौदाशे रुपये. कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले माका काढून? काल काढले अजून. कुठले बियाणं होतं? काय भाव गेले काका माका?
तेरा त्र्याहत्तर.
तेरा त्र्याहत्तर. कुठले तुम्ही?
बावळावजी.
बाबुळगाव. किती दिवस झाले माका काढून?
मक्का काल काढली.
काल काढले, आज आणले. कुठलं बियाणं होतं? बियाणं कुठलं होतं?
बियाणं माहित होतं.
काका काय भाव गेली माका?
पंधराशे एक्क्याण्णव.
पंधराशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
आम्ही नगरसूलचे.
नगरसूल. किती दिवस झाले माका काढून?
माका काढून तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस. किती बाकी आहे अजून माका?
माका भरपूर आहे बाकी अजून.
भरपूर आहे.
हा, पण जरा शासनाचं लक्षच नाही हो. सरकारचं लक्ष असलं ना शासनाचं, आधी आपलं मंत्री, आमदार, खासदार त्या ना तिकडेच ते मजा करते, त्यांची त्यांची मजा करते ते. इकडे शेतकऱ्याची काय अवकाळ होते हा विचार करून नाही राहिले. बरोबर आहे की नाही?
मग
खुर्ची भेटली काही बाबा तिकडं काय वाटतं?
मग येवला इथले जे युट्यूबचा आपलं युट्यूबला आपण व्हिडिओ टाकत.
कुठले आपण दादा? काय नेमकं काय तुम्ही सांगा ना तुम्ही, म्हटलं अजून सांगू तुम्हाला काय काय तेच काय लाजायचं काय आम्ही काही यांच्या खुर्च्या भेटल्या यायला मालाशी शेतकऱ्याचे काय अवकाळा होत्या, पाण्या पावसाचे माल बाहेर काढणे, तयार करणे, मार्केट भरपूर खर्च येतो.
सांगा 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 मग.
अधिक परपंच चालवतात, त्याला आधार नाही दुसरा काही. काय आवक आहे त्याला? ते का महिन्याला पगार आहे का?
नाही.
हा?
ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख लाख रुपये पगार घ्यायचा, ते दोनच पोट तीनच पोट भरायचं राहते. शेतकरी पूर्ण खर्च भागवायचा आहे. खताच्या गोण्या दोन हजार रुपये, सोंगण्या दहा हजार रुपये एकर तुले, तरी तुम्हाला काढणं बाजूला, वाहतूक बाजूला, याचा सर्वांगीण विचार हे सरकार करत नाही.
मग काढणं बाजूला, मग
सरकार फक्त त्यांच्या खुर्च्या भेटल्या हँडल करते तिकडं काय असेल.
एका एकर मध्ये किती खर्च येतो पूर्ण?
एक एकर मध्ये आता समजा एकरी दहा हजार रुपये ते, हा, आणि समजा तीस क्विंटल निघले, शंभर रुपये क्विंटल ना करा तीन हजार ते आपले तीस क्विंटलचे तेरा हजार, आणि वाहतूक पंधराशे नग असेल तिथं किती झाले
हा, काढायला. हा, तीन हजार, तेरा हजार. हा, पहिले पंचवीस हजार रुपये, पंचवीस सव्वीस हजार रुपये,
सव्वीस. आणि अं, एकरी दोन थायल्या दोन हजार ना करा हिशोब, साडे अठराशे नाचे पण हा पुन्हा खताच्या गोण्या करा तीन तीन गोण्या झाल्या कमीत कमी सहा हजाराच्या.
तीस पस्तीस हजार रुपये टोटल खर्च.
आणि सांगा ते काय आज हा? हे जर सरकार म्हणजे मंत्रिमंडळ विचारच करत नाही, ते फक्त निवडले खुर्च्या घेतात तिकडं, मग त्यांच्या त्यांच्या खुर्च्या टाक करत्या, कोणाला युवा सोडायचा आणि कोणाला पुढे घालायचं.
<laughs>
त्याला जनतेचा विचार नाही. फक्त आले का ऐसा करायचं. त्यांचे कुत्रे आता प्रत्येक खेडीतून दोन दोन तीन तीन कुत्रे राहते उड्या मारायला, ते हातदार राहिले, भाऊ आले भाऊ आले, आमदार आले, दादा आले, हा कुत्रेच म्हणतो आम्ही द्यायला. कारण त्यांचे द्यायला काय मिळवते, रोडचे कामं मिळवायचे, अं, त्याला थकीत बिलं काढायचे. विरोध करायला ए, तू करू नको म्हणते, विरोध थांबून घे भाऊ पुढं, विरोध करते भाऊ पुढं थांबले पाहिजे ना तुम्ही. ते कसे बोलतील, अरे ते काय बोलते सामने घ्या म्हणा फडणवीस, फडणवीसला असा पाहिजे ना. आता कसं घ्या तुम्ही, असा पाहिजे त्याला, असा मोकळा फिरतो. मुख्यमंत्री झाला ना मतदान मागा कसा मोकळा फिरतो, आता फिर ना,
मग बरोबर
हं? आता का फिरत नाही? काय दशा शेतकरीची हा विचार करत नाही.
बरोबर. काय करावं शेतकऱ्यांनी?
आणि याला कारण एक आहे, याला कारण शेतकरीचे विद्या मुलं मागं राहण्याचं कारण एक, सरकार लक्ष देत नाही. सर्व्हिसवालेचे मुलं सिटीत शिकात्या, गरीबाचे पोरं खेड्यात शिकात्या, त्याला शिक्षण नाही, ते पुन्हा वंचित राहत.
योग्य शिक्षण नाही आपल्या खेड्यागावामध्ये.
योग्य शिक्षण आणि टरार झोपा घ्या ते शिक्षक लोक टरार हे माझ्या चोप गट शिक्षण अधिकार चांगल्या जोड्या पाहिजे यांच्या, या ना वेळची वेळी झाडी जर टाकली नाही टरार झोपा घेणारी सापडतील, सापडेल नाही का?
मग मग बरं मग
हे? लगेच आहे का ना एखादा सापडा शिक्षक चालला आमदारातून फोन आला त्याला अधिकाऱ्याला, बसला आदाय कर गप. <laughs> अधिकारी बसला गप.
बोलताय
हा चुकीचं आहे का? हे कोणत्या हे कोणत्या चॅनलला पाहू आता मी?
बरोबर सगळं आलं काय म्हणताय?
व्यापाऱ्याचा काही दोष नाही, त्याला वर पडतं पडून त्या हिशोबाने तो इथे घेईल.
मग बरोबर आहे.
हा नाही पण आता समजा मजूर लावतो आपण, त्याचा काय दोष आहे बिचाऱ्याचा? त्याला परतल पड त्याच मागायची म्हणा, तो मजुरी मागणारच, ते आम्हाला देणंच भागी त्याच.
मग
कसं व्यापारी इड आणलाय नेला, त्याला वर त्या लेवलला जाईल माल, त्या पद्धतीने इड घेईल.
मग व्यापाऱ्याची काही चुकी नाही याच्यात.
हा हा तो तोटा तोटा कसा घेईल तो?
मग
तो घरातून धंदे कसं काय करील? त्याला काय नाही, त्याचं पोट नाही भागवायचं, त्याच्या हातात दहा पंधरा लोक दहा लोक राहते तिकडे खेळेवर.
पंधराशे एक्कावन्न.
सतराशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव हा, त्याचा विचार नाही. दोष हा आमदार, खासदार, मंत्रिमंडळाचा दोष.
त्यांचा दोष आहे, बरोबर.
हा, व्यापारी मी म्हणतो काय दोष मला तुम्ही सांगा.
व्यापाऱ्याचा काही दोष नाही.
आता आमदार आहे ऐका बरं का, त्याने जर नीट काम केले तर आमच्यासारखे ओरडतील का?
नाही.
मंत्रिमंडळात जर नीट आता मागच्या वर्षी बावीसशे चोवीसशे सरासरी होती, पण चोवीसशे लोक मागा विक्री आम्ही हं?
मग
त्याने जर लक्ष दिलं तर होईल का दोष? हा? म्हणजे हे म्हणणं सुद्धा यांच्या अवलंबून आहे सरकार.
बरोबर.
आणि हे हजार हजार दोन दोन हजार देतात ना मतदाराला, हे सारे आमच्या जीव द्या. याला मला सांगा ना, पाच वर्ष इतके कमीच आहे हरामखोर मंत्री बी आणि आमदार बी, तर यायला पेट्याचे पेट्याच्या फडणवीस असं यावर फक्त सांग ना, असं मुलाखत झाली पाहिजे सामने.
बर.
हा, यायला रस्त्याच्या पेट्या जात्या, प्रत्येक कामातून पेट्या जाते यायला. नाही तर बिचाऱ्याचं काम होतं ठेकेदाराचं, ठेकेदाराचं काम होतं तसं.
मग
वरून चुकीचं काम झालं का, काही लोकांनी विरोध जर केला ना, चुकीचं काम जर झालं तर तो ठेकेदार आमदाराला फोन करतो, मग ते आपाप गब्बेस.
मग खाला ते. काय भाव गेले दादा माका? काय भाव गेले? सतरा साठ. कुठले तुम्ही?
कोपरगाव.
कोपरगाव. किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून?
एवढीच.
एवढीच. कुठलं बियाणं होतं?
आठ घंटा.
आडवांटा काय? सातशे एक्कावन्न.
साई चौदा एक रुपया, साई चौदा पंचवीस रुपये, साई चौदा पंच्याहत्तर, चौदा शहात्तर, चौदा ऐंशी, एक्क्याऐंशी,
मग
पंधराशे दोन, पंधरा अकरा, बारा, पंधरा वीस, एकवीस, बावीस, तेवीस, पंधरा चोवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पंधरा बत्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पंधरा पन्नास, एकावन्न, पंधरा एकावन्न, एकावन्न दोन, पंधरा एकावन्न.
काय भाव गेले दादा माका?
पंधरा पंधरा एक
पंधरा एकावन्न. कुठले तुम्ही?
हा, किती नाही अजून.
पुढचे कोण गावचे?
हा, दामोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
मग चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस.
पंधराशे एकावन्न.
हा.
सोळाशे.
सोळाशे. कुठले तुम्ही?
आडगाव.
आडगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून बस आठ दिवस झाले आज.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून मका?
मका काय दोन ट्राल्या बाकी राहिल्या.
दोन टारले. काय खर्च, किती खर्च आला एका एकरला?
याला का एकरी जवळजवळ वीस बावीस हजार रुपये खर्च आला.
हा, वीस बावीस हजार. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला? काय अपेक्षा होती? काय भाव जायला पाहिजे होती?
जायला पाहिजे होती दोन हजार बावीसशे रुपये.
मग आता
आता काय करणार?
आपण काही नाही करत.
काय करणार? शेतकऱ्याच्या मालावर काही भावच नाही दादा, काय करणार? अंदाज नाही ना.
मग
सतरा तीस, सतरा तीस एक तीस दोन सतरा तीस तीस.
काका, काय भाव गेले माका?
आपली का?
हा.
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी. कुठले तुम्ही?
गणाकोडी.
दारकवाडी. किती दिवस झाले माका काढून?
अर्धा दहा एक दिवस.
दहा एक दिवस. लागवड खर्च काढून बिडून काय खर्च आला?
काय भेटणार नाही.
काय भेटणार नाही.
शेतीच करा सोडून द्यावं लागतील आता. बोला का झाली पण बरं का आपली शेत्या करायच्या, शेतकऱ्याला सोडून द्यावं लागणार.
हो, शंभर टक्के. मग
फक्त बाजार वाढले, भाव वाढले, लोकसंख्या वाढली, शेती कमी झाली फक्त म्हणून बाजार वाढली शेतीची विकत घ्यायला. बाकी शेतकऱ्याला काही भेटणार नाही.
बरोबर.
शेतकऱ्याला काय परवडत? एकरी तीस हजार खर्च आहे माका.
एकरी काय खर्च येऊ राहिला आणि तयार किती होऊ राहिले? तयार
तयार होती तीस बत्तीस क्विंटल, तीस तर होतच नाही, पंचवीस अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस.
आणि किती होते त्यात?
पैसे का मग आता ठीक आहे, सोळा
हम्म.
पंधराशे रुपयाने
पंधरा तीस एक हजार रुपये द्या.
तेच तेच
काय परवडलं?
चाळीस हजार ते
घालायचे आणि तेच काढायचे.
बस.
काय सांगा ना तुम्ही
रुटीन तशी चालू आहे, तसंच चालू आहे.
शेतकऱ्याला सगळे त्याच्यात
कांद्याचं तेच आहे आणि मकाचं तेच आहे, काहीच फरक नाही.
वाढ बीड काही नाही. फोटो घ्या आपल्या डॉक्टरचं पुढून मागून.
हा, बोला.
अनुदान भेटलं पाहिजे आम्हाला मकाला सुद्धा. मका हे पीक परवडेल नाही आता. कांदा तर गेला, मका गेली, राहिलं काय शेतकऱ्याला? शेतकऱ्याला शेती सोडून द्यावं लागणार आता. शेतीच करणे शेतकरी सुद्धा धंदा करायचा, चपला इक, बूट इक, भांडे इका, केस इका, शेतकरी सुद्धा हेच केलं मग बरं नाही शेतकऱ्याला आता. इकायचं खरंच काय शेतकरी सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही?
मग काय भाव गेली बाबा माका?
असं.
सतरा तेहतीस.
सतराशे छत्तीस. कुठले तुम्ही?
निमगाव लबडे.
निमगाव लबडे. किती बाकी आहे माका अजून?
अजून गज मा काय, आता ही सुरुवात आहे.
सुरुवात झाली. काय अपेक्षा होती तुमची का?
दोन हजाराची तर कमी कमी दोन हजार पाहिजे.
अपेक्षा नाही, दोन हजाराच्या पुढे जायला पाहिजे.
दोन हजार पाहिजे, पण आता सतराशे गेली नाही पेक्षा बरी.
आईची बरी हो, आता परवडली का?
आता हे मजूर द्यायसाठी उद्योग करू.
काहीच परवडेल नाही, लय अवघड झाली काय आता.
पण मजूर द्यावाच लागेल ना.
हे सरकारने बनवून घ्यायचं.
मग काय भाव गेली दादा माका? काय भाव गेली?
पंधरा एक्क्याऐंशी.
ही गेली
पंधरा एक्क्याऐंशी.
हा, साबरवाडी देवरगाव.
कुठले तुम्ही? साबरवाडी देवरगाव. किती दिवस झाले माका काढून?
पंधरा दिवस झाले, पण भावच नाही राहिला.
सोळाशे एक रुपया, एक दोन सोळाशे दोन दोन सोळा अकरा सोळा बारा सोळा तेरा सोळा चौदा सोळा पंधरा सोळा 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 वीस एक दोन एकवीस सोळा वीस एक दोन सोळाशे बावीस तेवीस एक दोन सोळा चोवीस पंचवीस सोळा चोवीस सत्तावीस सोळा अठ्ठावीस सोळा एकोणतीस सोळा तीस तीस सोळा बत्तीस एक तेहतीस एक दोन तेहतीस तीस एम के तीस तीस चाळीस चौदा पन्नास एकावन्न साठ सत्तर ऐंशी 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 एक्क्याऐंशी एक ब्याऐंशी एक दोन चौदा ब्याऐंशी रुपये तीन भागवत.
तेहतीस.
काय भाव गेले दादा मका?
हा, सोळाशे तेहतीस.
काय भाव गेली? सोळाशे तेहतीस. कुठले तुम्ही?
बामणगाव.
बामणगाव. किती दिवस झाले मका काढून?
तरी आठ दिवस.
आठ दिवस. काका मका
चौदाशे ब्याऐंशी.
चौदाशे ब्याऐंशी. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून झाले दोन दिवस.
दोन दिवस.
हा, पण पहिली वाळेलच होती बेटे.
हं, आता गार पडली. कु- कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. काय भाव गेले दादा मका?
सोळाशे सहा रुपये.
सोळाशे सहा. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. किती बाकी आहे अजून?
काही एक टारल्या.